DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी सध्या उभा आहे माळेगाव येथील राष्ट्रीय महामार्ग 361वर जो टोल नाका आहे त्या टोल नाक्याजवळ मी इथं सध्या उभा आहे. या टोल नाक्यावर जी वाहनं आहेत ती वाहनं येतात आणि तिथं त्या प्रत्येक वाहनाला जो काही टोल लावलेला आहे तो या ठिकाणी वसूल केला जातो. पण राष्ट्रीय महामार्गाकडून ज्या काही सुविधा दिल्या जातात त्या सुविधा या ठिकाणी नाहीत. गेल्या अनेक दिवसापासून आपण सातत्याने याचा पाठपुरावा करत आहोत की राष्ट्रीय महामार्ग 361वर जे नियमित अपघात घडत आहेत, हे अपघात घडल्यानंतर जे या रोडवर ठिकठिकाणी 2 किलोमीटरवर कॅमेरे आहेत, हे कॅमेरे पूर्णतः बंद आहेत. हे कॅमेरे बंद असल्यामुळं कुठल्या वाहनानं कुठल्या वाहनाला धडक देऊन गेलं हे कॅमेरे चालू नसल्यामुळं समजत नाही. आणि ते वाहन एखाद्या दुसऱ्या वाहनाला धडक देऊन निघून गेल्यानंतर जेव्हा पोलीस केस होते, पोलीस पंचनामा होतो, तर पोलिसांना मोठा पुरावा या कॅमेऱ्यातून मिळाला असता. परंतु हे कॅमेरेच बंद असल्यामुळं ज्या वाहनाने धडक दिलेली आहे किंवा ज्या वाहनाची धडक बसून एखाद्याचा मृत्यू झाला आहे, अपघात झाला आहे, ते वाहन चालक मात्र नामनिराळे होत आहेत. किंबहुना या टोल कंपनीच्या चुकीमुळं राष्ट्रीय महामार्गाच्या या कॅमेरे बंद असल्याकडे दुर्लक्ष केल्यामुळं अपघातातील आरोपींना पळून जाण्यास मदत होत आहे. या कंपनीला सुद्धा पोलिसांनी सह आरोपी केलं पाहिजे असं बऱ्याच नातेवाईकांचं म्हणणं आहे. गेल्या अनेक दिवसापासून कॅमेरे हे बंद आहेत आणि वारंवार या ठिकाणी अपघात घडत आहेत. तरीही राष्ट्रीय महामार्ग 361कडं ज्या कंपनीकडे हे मेंटेनन्सचं काम आहे किंवा देखभाल दुरुस्ती ज्यांच्याकडे आहे आणि राष्ट्रीय महामार्गाचे जे प्रकल्प संचालक आहेत, भारत सरकारचे सडक मंत्रालय आहे, त्यांनी तातडीनं याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. एकतर अपघात होणार नाहीत आणि झाल्यानंतर पुरेशी त्यांची जी काही आवश्यक ती मदत आहे ती त्यांना मिळावी यासाठी लक्ष देणं आवश्यक आहे. पण त्याकडे दुर्लक्ष होत असल्याचं आपल्याला दिसत आहे. राष्ट्रीय महामार्गाचे जे टोल वसुली करणारे जे इथले कर्मचारी आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की बाबा कॅमेरे चालू आहेत का नाही, काय म्हणतात ते बघूया. तुम्ही माझ्यासोबत या. की राष्ट्रीय महामार्गाचे हे बघू शकता तुम्ही, या ठिकाणी ऑफिस आहे आणि या ऑफिसमध्ये जे टोल वगैरे वसुली करणारे हे कर्मचारी बिचारे आता मासिक ह्याच्यावर वेतनावर आपल्या भागातले कर्मचारी आहेत ते, त्यांना या ठिकाणी पुरेशी माहिती आहे का नाही माहिती नाही, परंतु आपण त्यांच्याकडून विचारून घेऊया की बाबा नेमकं हे कॅमेरे किती किलोमीटरवर चालू आहे का नाही, काय आहे भानगड, हे सर्व या ठिकाणी आपण बघू शकतो.
सर इकडे वरती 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 सर. सर इकडे वरती वरती.
ते कुठं बसले ते बघू आपण, त्यांचं ऑफिस आहे वही या ठिकाणी.
वरती वरती.
आणि हे कर्मचारी तर रात्र दिवस टोल वसुलीचं काम करतात, त्यांना मेंटेनन्सची वगैरे माहिती नसेल, पण बाकीचे जे तिथे इन्चार्ज आहेत ते या ठिकाणी आपण त्यांना बोलणार आहोत की या ठिकाणी तुम्ही हे जे टोल वसुलीचं काम करता आणि तुमच्या या राष्ट्रीय महामार्गावर जे कॅमेरे बसवलेले आहेत ते
हा. बिल्डिंग मध्ये.
बरोबर.
किती किलोमीटरवर कॅमेरे बसवलेले आहेत?
बघा, आम्ही टोल कलेक्शन एजन्सी म्हणून काम करतोय.
बरं.
ATMS हा वेगळा पार्ट आहे, TMS वेगळा पार्ट आहे. आम्ही आहे टोल मॅनेजमेंट सिस्टम.
अच्छा.
ATMSच्या अंडर ते येतात रस्त्यावरचे कॅमेरे किंवा त्यांचा मेंटेनन्स वगैरे, ॲडव्हान्स टोल मॅनेजमेंट सिस्टम. तो आम्हाला नॅशनल हायवेकडून अजून तरी हँडओव्हर किंवा आम्ही त्यांच्याकडून टेकओव्हर घेतलेलं नाही आहे.
अच्छा, मग त्याचे कोण आहे तिथं, कोण कोण बघतोय?
सध्या तरी कोणी नाही अजून तरी NHच्या स्कोपमध्ये आहे.
बरं.
म्हणजे एक पहिले एजन्सीला पण दिलेलं नाही आहे आणि आम्ही आता 2 तारखेपासून अपॉइंट झालो आहे, आम्हालाही दिलेलं नाही.
अच्छा अच्छा अच्छा. नाही नाही, तुमचा एक कर्मचारी म्हणत होता की दर 2 किलोमीटरवर हे कॅमेरे बसवलेले आहेत,
तर आम्ही बसवले आहेत, पण आम्हाला अजून हँडओव्हर नाही मिळाले त्यांच्याकडून.
बरोबर, पण ते कॅमेरे चालू नाही एक.
हां, बरोबर.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की काही काही ठिकाणी 2 किलोमीटरवर नाही, मध्येच डिस्टन्समधलं काही झालं असेल की माहिती नाही, पण ते नसल्यामुळं काय होते की या रोडवर जे अपघात झाले तर दुर्दैवानं कॅमेरे चालू नसल्यामुळं ज्या वाहनानं धडक दिली किंवा अपघात कसं झाला ते फुटेज मिळत नाही, त्यामुळं आरोपी निघून जात आहे.
बरं. हम्म. बरोबर.
तर संबंधित जी यंत्रणा आहे त्याचं जे कोणी असेल त्यांना तुम्ही अवगत करा किंवा त्यांचे काही नंबर असतील तर आम्हाला द्या.
बरोबर. हम्म. तुमच्या माध्यमातून सर तुम्हाला सांगतोय की आपण नॅशनल हायवेला एक निवेदन देऊ शकता की ते कॅमेरे बंद आहेत, ते लवकरात लवकर आम्हाला सांगतील किंवा आम्हाला ते टेकओव्हर मिळेल.
हां, नाही नाही, मग नॅशनल हायवेचे जे प्रकल्प संचालकाचं नांदेडला ऑफिस आहे त्या ऑफिसचे काही जर नंबर असतील किंवा जे कोणी आता सध्या तिथं प्रकल्प संचालक म्हणून आहे त्यांचे काही कॉन्टॅक्ट नंबर असेल तर आम्हाला द्या.
हां, PD साहेब, PD साहेब, राईट. हां, राईट. नक्कीच.
त्याच्यावर आम्ही संबंधित जे पीडित आहेत, ज्यांच्या घरी अपघात झालेला आहे, ज्यांच्या कुटुंबातलं कोणी दगावलेलं आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करायला सोयीचं जाईल.
बरोबर. बरोबर.
आता आम्ही अहमदपूरपासून इथपर्यंत आलो आहे की एका तरुण मुलाचा मृत्यू झालेला आहे आणि त्याचं वाहन सापडत नाही, का तर कॅमेरा बंद आहे म्हणून.
नक्कीच. हम्म. बरं.
जर हा कॅमेरा जर असता ते वाहन सापडलं असतं आणि आवश्यक ती कारवाई पोलिसांना करता आली असती.
बरोबर, तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे. तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे.
एवढ्यासाठी.
आम्ही तुम्हाला ते जे साईट इंजिनिअरिंग जे आहे त्यांचा नंबर देतो, तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा. ओके.
आपण आत्ताच माळेगावच्या राष्ट्रीय महामार्गाचं जे टोल वसुली पॉईंट आहे तिथून आपण आलेलो आहोत. आता अहमदपूरच्या MIDCमध्ये, या MIDCमध्ये जे राष्ट्रीय महामार्ग आहे आपला नांदेडकडे जाणारा, लातूर नांदेड हा जो राष्ट्रीय महामार्ग 361 आहे, या महामार्गावर जे राष्ट्रीय महामार्गाने सोयी पुरवलेल्या आहेत त्यात दर 2 किलोमीटरवर कॅमेरे बसवलेले आहेत. आपण बघू शकता, हे कॅमेरा आहे राष्ट्रीय महामार्गाने बसवलेला, पण माळेगावचा ते अहमदपूरच्या मरसोली बायपासपर्यंत एकही कॅमेरा चालू नाही आणि MIDCच्या पुढून तर कॅमेराचं अस्तित्वात नाही. म्हणजे दर 2 किलोमीटरला राष्ट्रीय महामार्गाकडून जे कॅमेरे बसवायला पाहिजे ते बसवलेत खरं, पण हे कॅमेरे केवळ शोभेच्या वस्तू झालेले आहेत. याला कुठलंही सोलार चार्जिंग किंवा इलेक्ट्रिसिटी कनेक्शन नाही. त्यामुळं गेल्या 2 वर्षापासून हे कॅमेरे बंद आहेत. यामुळं घडलेल्या दुर्घटनेचा तपास लागणे मुश्किल आहे. आणि मग राष्ट्रीय महामार्गाचं ज्यांच्याकडे हे काम आहे त्या कंपन्या का झोपा काढत आहेत का आणि प्रकल्प संचालक हे काय करत आहेत असा उद्विग्न सवाल जनतेतून केला जात आहे. राष्ट्रीय महामार्गावरील माळेगाव टोल ते अहमदपूर शहरापर्यंतच्या बायपासपर्यंतचे सर्व कॅमेरे सुरू करण्यात यावेत अशी मागणी जनतेतून होत आहे. त्याचबरोबर पोलीस तपासामध्ये सुद्धा हे कॅमेरे चालू नसल्यामुळे मोठा अडथळा होत आहे. म्हणून आरोपींना या याच्यापासून पोलिसांना पकडण्यापासून जो अडथळा निर्माण होत आहे तो या राष्ट्रीय महामार्गाच्या प्रकल्प संचालकाच्या दुर्लक्षपणामुळं किंवा मेंटेनन्स विभागाचा जो काही कारभार आहे तो भोंगळ असल्यामुळे होत आहे. याकडे लक्ष देऊन त्यांना वेळीच अवगत करावं, नंतर राष्ट्रीय महामार्गाच्या या दुर्लक्षाबद्दल त्यांना जबाबदार धरण्यात यावं असं अपघात झालेल्या कुटुंबियांकडून मागणी होत आहे. धन्यवाद.